काय गरम होतंय.
तुझं कुठे गेलेली?
इडली मेंदूवडा.
मला वाटलं चिकन आणायला गेलेली काय.
जाणार नसेल ना, जायचंय की कधी जाणार येणार.
जाऊ बॅग घेऊन जाऊ.
मी उचलून घेतो बेटा, चल.
हर्ष बॅग दे, चल मी चालली जाऊ.
मी उचलून घेऊ तुला. चल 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 रे बेटा, लगेच नर्वस होतो. चल.
ए मी जाऊ ट्रेन मध्ये.
<laughs>
हे कसं देते बाबू तू लवकर? Thank you बोल, thank you बोल ना बुब्बू.
Thank you बोल बटू. झाली का बस.
मस्ती.
नेताला दिसते बाबा.
आणि बघितलं तुला ते वाला सीन, टीव्ही फोडलाय तर बापरे, रोज करावं.
बाबा तू झाला बाबा.
कॉल करूया, नंतर कॉल करूया.
आणि काल म्हणजे आमच्या इकडचं जसं गणपती रात्री वगैरे बघून आम्ही 2-3 वाजता आम्ही रात्रीच फिरतोय गणपती बघायला.
हा, नंतर फोन करू.
Sachin.
Sachin, nice to meet you. ताई तुमचा?
Nikita.
Nice to meet you.
बघायला पाहिजे Message मी पण नाही, राधा
कृष्णावाले ना?
राधाचा ड्रेस.
दोनच होत्या, म्हणजे ही आणि अजून एक मुलगी आहे, बाकी सगळे बॉईजच
हा हा
हा.
आहेत. तर कृष्ण खूप झाले असते आणि राधा मग एकच झाले. तर मी म्हटलं तिचे केस जर राधा बांधले झाले तर इकडे असतं तर राधाला असतं ना, ते सगळं केसांनी येणार नाही
हा हा,
बरोबर.
तिच्या. म्हटलं छान असा जाऊ दे बुब्बू, तू कृष्णाच बन.
तेच तो केस पण छोटे ना. बाहेर पण मस्ती करत असते, बघितलं मी सगळं.
बुब्बू
बाय कर बुब्बू.
बुगो
बाय.
गेले. Bye bye bye. हमेशा हमेशा बुग्गू नर्वस होऊन बसते आणि मग निघताना बाय करते. मग बोलली तू हे नको घालू, मला हेच घालायचं होतं. मम्माला बोलले घालू दे.
नको ते, नको ते, हे चांगलं वाटतंय. नको ते, नको, हे ब्लू कलर शर्ट चांगलं वाटतंय.
हो दे. कुर्ता वेअर करायचा होता बट नको.
175.
नाही ना, दोन रबर बँड शेवटचे उरलो. काय आहे ते?
ते कुछ तो करना पड़ेगा. अरे थांब ना.
कुठे जाते बघू तू?
देव बाप्पा.
अच्छा. फ्रेंड्स, ॲक्च्युली एक वीक अगोदरच, म्हणजे काही दिवसां अगोदरच आमंत्रण आलं होतं. अजून बऱ्याचशा ठिकाणावरून नाही, बट आता दिस म्हणजे हाय कुठं दुसरीकडं, पण स्केड्यूल जरा आपला बिझी आहे तिथे. त्यामुळे आता इथे म्हटलं की आज आहेच आणि स्वातीताई पण आहे सोबत आणि पूजा पण फ्री आणि मी पण आज आहे घरी. तर म्हटलं आज आपण जाऊन येऊ.
तुला नाही लावायची क्लिप?
तर आपण निघालो फ्रेंड्स वरलीला.
थोडे दिवसांपूर्वी ते मुंबई पोलीस वरती रीलची कॉम्पिटिशन ठेवली होती ना, त्याच वरळीचा मुंबई पोलीस राजा.
तिथे आपण चाललो. आता त्यांनी खूप दिवस म्हणजे अगोदरच बोलवलेलं. आज कितवा दिवस आहे? आठवा ना?
आठवा. हा, आज आठवा दिवस आहे, बरोबर.
हा हा.
काल 7 दिवसांची गणपती.
तर अगोदरचे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे पूजाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे नाही जाऊ शकलो. नंतरला काल मी दुसरीकडे होतो, बिझी होतो, त्यामुळे तिथे नाही. आज
2 दिवस, काल नाही, 2 दिवस.
तर आज आपण निघालोय वरळी मुंबई पोलीस राजा यांचं दर्शन घेण्यासाठी.
हे घालायचं.
तर ओलं लागलं ना तर बाहेर आल्यानंतर
After raindrops, I am wet through. So are you. ए बुगू बुगू ते बोल.
ट्विंकल Twinkle twinkle twinkle.
बुगू बुगू मैं बोलते थे बोल. बुगू. Bitty bought butter, but the butter was bitter. So Bitty bought better butter to make the
काय to make the
bitter butter butter. मला ते ट्युशनच्या मुलांना tongue twister. Bitty bought butter, but the butter was bitter. So Bitty bought butter butter to make the bitter butter better. Cheeks, dimple chin, turn around, even those.
बोल, तोंडाने बोल. हो हो, आल्या.
Thank you.
हाय हाय, बोल ना, रडली ती?
हा, आता तिला शूज घालण्याचे नव्हते म्हणून.
तुमचा प्लॅन केला असता तर भारी झालं असतं.
पोहोचलो आपण डेस्टिनेशन वरती.
अरे नको काही.
Police quarters.
काय निवांत चाललंय म्हटलं. साडी काढली नाही, तिकडे ठेवली. म्हटलं जिजा येईल ती बघेल म्हटलं सगळं मी.
होय, बस ना तिथे.
इथे आपला पप्पा होता त्याच्या जागी म्हटलं.
आम्ही बघितलं होतं ह्याच्यामध्ये रील.
7 दिवसाचं तुम्ही बसवता.
हो हो, गौरी गणपती.
मस्त आहे.
Thank you.
घे पिल्लू.
अच्छा.
बाहेरून काय नाही आणलं, सगळं घरगुतीच असतं नेहमी आमचं.
सांडणार कसं?
ते बघ.
तरी एक झाड आड येत.
झूम कर. हा.
म्हणजे मला माझ्या ह्याच्यामध्ये लिस्ट मध्ये बुगो बुगो बुगो, ही जेवढी खेळणी घेतलीस तेवढी सगळी ठेवणार ना तू बास्केटमध्ये?
माग ह्याच्यात. हा.
पक्का? मी काय विचारते?
इथंच असलं तसं.
हा, ही बघा, हिने एवढी सगळी त्यांची भांडी घेतल्या नाहीत आणि टी पॉइंट वरती लावलेत तिथे. कुठं हा?
हा, म्हणजे डेकोरेशन पूर्ण.
Harsh,
आमच्याकडून तुला दोघांना पण तुम्हाला छोटस gift.
ए हर्ष.
thank you, thank you so.
कसं वाटलं सांग.
खरंच खूप छान आहे, खरंच खूप छान.
पडून घेत.
ह्या वर्षी आमचा गणपती स्वामींच्या रूपात होता.
खरंच स्वामी इतके छान आहेत आणि ते जी मूर्ती बनवली होती ना, जी होती ती अक्षरशः खरं स्वामींचंच रूप वाटत होतं.
त्यामुळे
मला त्यावेळी यायला नाही भेटलं, पण मी नंतर आले. पण जे बघितलं होतं ना फोटोमध्ये ते खूप अप्रतिम होतं. मला काश त्यावेळी यायला भेटलं असतं. आणि आता हे दिलं ना ते आयुष्यभर माझ्यासोबत राहील.
आवडलं तुला?
खूपच.
खरंच खूप आवडलं.
डेकोरेशन पण खूप छान होतं.
हे ठीक आहे.
Thank you. त्याच्यावर तू अभिषेकही करू शकतेस हा का पादुकांवर.
हा, करेन, नक्की करेन. हे बघ,
छान आहे, मी तेच बघितलं तसं मस्त वाटलं नाही.
ठेव.
तू कधी येणार आता आमच्या घरी?
मी असंच पकडलं.
हा, ही माझी मोठी हा
हो बेटा.
मी बघितली आल्याबरोबरच तिला हाय केलं.
वरदा. बोलते आमची मम्मी. आवडलं आवडलं.
खरं बोलते का नाही मी? भारी आहे.
ए मम्मा कुठे आहे? भाव्या, मम्मा गेली, आता काय करणार? चला मम्मा कुठे आहे? पण मम्मा कुठे आहे? मम्मा नाहीये. मम्मा गेली वाटतं तुला घेऊन.
मम्मा खाली गेली बेटा, मम्मा खाली गेली.
बापरे, आता आता भाव्या काय करणार?
शोधते बघ कशी.
काय करणार भाव्या?
इथेच राहणार.
पूजाला फोन कर, पूजाला फोन कर.
शाळेत नको ना मम्मा आपल्याला. हा पिल्लू, मम्मा नको नको म्हणते.
<laughs>
हो. मी दाखवते.
आहे.
फसवलं ना तुला?
आता प्रसाद द्यायला काय शिल्लक राहिलं नाही ग, मोदक वगैरे.
अरे काहीच नको, हाच मोठा प्रसाद भेटलाय मला. खूप छान वाटलं, खूप छान आणि प्रसन्न वाटलं ऍक्च्युली घरामध्ये ना स्वातीताई.
एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आले.
हा, खरंच खूप छान वाटलं. आणि त्यात ना इथे असं स्वामींची मूर्ती बघून ना असं मन खुश झाल्यासारखं झालं, एकदम छान.
घे.
नाही उचलून घेतले राव.
छान आहे ना स्वामींची मूर्ती?
खरंच खूप छान आहे.
मूर्ती छान आहे महालक्ष्मी.
आम्ही अक्कलकोटला गेलो होतो लास्ट टाइम. आमचं खूप गडबडीत गडबडीत दर्शन झालं होतं, पण ते दर्शन ना ह्या स्वामींकडे बघून असं वाटतं की पूर्ण झालंय, पूर्ण.
पूर्ण झालं.
दीदीकडे बघून डन कर, डन.
खायला आता हे घेऊन चालली आहेस तिथे? अगं काय
बाय.
हा, म्हणजे त्यांची जी
पूर्ण लाईननी फ्रेंड्स फ्लेक्स. पहिला फ्रेंड्स आपण राकेश दादा आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. तर आता ते तर नाही, ते गेले ड्युटीवरती, पोलीस ड्युटी. त्यांच्याशी फोनवरती बोलणं पण झालं, बट बोलल्यानंतर कधी होईलच भेटणं फॉर शुअर. तर आता आपण पहिला घरी होतो. घरी त्यांच्याकडे 7 दिवसांचा गणपती होता, बट तो आपण मिस केला होता. कालच विसर्जन पण झालं. तर आपण आता मेन त्यांचं जे हे पोलीस क्वार्टर्स आहे, त्याचं जे मुंबई पोलीसचा राजा, पण त्याचं दर्शन घ्यायला आलो आता.
नंतर
थांब जरा ह्यांना.
रायगड, तोरणागड, प्रतापगड, राजगड.
गड सगळे गड केले, गड किल्ले केले.
हा,
बाबू चप्पल काढायचे, बाबू चप्पल
बुकू चप्पल, बुकू चप्पल.
असं एंट्री आहे फ्रेंड्स. येस.
बुगू.
बापरे.
बुगू, ए बुगू,
बुबू बेटा बेटा बेटा.
हे बघ दीदी, तू इथेच राहा, नाही तर खेळू नको हिच्या बरोबर है ना.
भक्तियुक्त अंतःकरणाने त्यांनी जी सेवा केली आहे ती गणरायांची सेवा ही मान्य करून घे. ही सेवा करत असताना यांच्या हातून काही चूक उपद्रव असल्याने गणराया यांच्या हातून, मुलांच्या हातून काही
उद्या येतात का? Okay okay.
इकडे ना एक मिनिट. वहिनीला पण बोला ना.
सागर.
ताई.
हवामहे विधीनां त्वा हवामहे वसुभव अहमजानी वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ वृक्षसमलङ्पतिमावायामि सशक्ति साङ्ग सायुध सवाहन सपरिवार महागणाधीश्वर अत्रागच्छ. आवाहयामि आवाहितो वा स्थापयामि स्थापितो वा सन्निहितो वा समो भव अवगतो भव वरदो भव. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ गं गणपतये नमः. श्रीमन्महागणाधीश्वराय नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. हळद कुंकू सुरुवात. ओम हरिद्रः सुवर्णवर्णवा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकारमुखही देवी त्वां प्रतिगृह्यताम्.
आयफोन ना.
हम्म.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नादितकान्तं परब्रह्मशान्तं श्रीविदादिदेवं भवानिनतां उमानाथमीशं जायमानाथं पशुपतिं नमामि. कर्पूरदीपेन नीराजयामि.
एक मिनिट, पुजारी येतात.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन भगवान की जय.
तुमचा प्रसाद वगैरे आहे का? बंद केलं काय?
हळूहळू आरती.
स्वीट.
त्यांनी बोलवले.
छान असं दर्शन, मस्त असं दर्शन घडलं फ्रेंड्स तिथे. आणि छानपैकी पंडितजी होते, त्यांनी गाराणा पण म्हटलं, बुग्गूबद्दल, बुग्गूच्या नावाबद्दल पण एक्सप्लेन केलं आपल्याला, नाव वगैरे सगळं. परत अजून बऱ्याचशा एकदम अशा छान छान गोष्टी सांगितल्या. खूप छान वाटलं येऊन. हा पूजा आवाज आणि हा डेकोरेशन आपण एकदा बघून घेऊया कम्प्लीट. हा, हे तर गणपती बाप्पाच्या इकडचं मेन, बट बाहेरचं पण प्रॉपर असा दरबार केलाय. हा, त्यांनी आपल्याला हेल्प केली, जेवढे पण व्हिडिओ क्लिप्स होते दादांनीच हेल्प केला. Thank you, thank you त्यासाठी. Thanks.
या सर्व गोष्टी तर उद्या असे काही सेलिब्रिटीज येतात, जसं रोहित शर्मा, बाकी आपले तर आपण बाहेर आहे ना, ज्या हाऊसवाईफ असतात, त्या हाऊसवाईफ आपल्या घरी काही ना काहीतरी पदार्थ बनवतात, जसं लोणचं असेल, पापड असेल किंवा ड्रेस असेल, अशा गोष्टींचे बाहेर स्टॉल लावलेले असतात संध्याकाळी.
अच्छा, ओके, अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां हां हां, बनवतात. अच्छा. हम्म, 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 हम्म. समजलं. हां हां हां,
त्या त्यांचा काही ना काहीतरी घरचा व्यवसाय सुरू होण्या.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे कंप्लीट पूर्णच्या पूर्ण 10 दिवस का शेवटचे 5 दिवस
कंप्लीट पूर्ण 10 दिवस नाही, कंप्लीट पूर्ण 10 दिवस नाही, काही ना काहीतरी प्रोग्राम चालू असतो.
काही ना काहीतरी प्रोग्राम चालू, पण ते संध्याकाळी असेल आता.
हा, आत्ता नाही आहे, कारण की तो टाइम, हा त्याच्यामुळे, कारण की सगळे कसं स्कूल आणि मग ते कामात सगळ्या गोष्टी जात.
संध्याकाळ, संध्याकाळचाच टाइमच आहे तोच, तेव्हा सगळे फ्री होतात, टाइम भेटतो सगळ्यांना संध्याकाळचा. हां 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 हां, Right right right. बुग्गूला दीदीजी भेटली, बुग्गू दीदीला सोडतच नाही आणि पूर्णपणे ते दीदी सोबतच आहे.
असं चार्ट आहे.
अच्छा,
या चार्टमध्ये दर दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, की बाबा आज काय आहे, उद्या काय आहे.
आहे तो. अच्छा, म्हणजे प्रॉपर प्री प्लॅन सगळं करून ठेवलेलं प्लॅन.
हा.
तुला आवडतो ना?
मुलं तिकडेच आहेत ना, त्यांना नाही.
केवढे आहेत?
एक कॉलेज करतोय आणि एक चालला नाही दीदीचा.
छानपैकी दर्शन घडलं फ्रेंड्स. आता आपण निघू घरी. बुग्गू तर पूर्णपणे दीदी सोबतच आहे, ती काय आपल्यासोबत पण आली नाहीये.
चल.
आणि दादांनी खूप सारी हेल्प केली. Thank you so much. पुन्हा येऊ.
यार, दरवर्षी.
खूप छान डेकोरेशन. हो हो हो, नक्की.
बुबू.
बुगो, time to leave home because संध्याकाळी ॲक्च्युली स्वातीताईची ट्रेन पण आहे आणि ट्रेनला बस मोजून 3 3 3 3.5 तास बाकी आहे.
3 तास आहे.
थोडासा वेळ लागला because आपण निघताना एक असंच रील आली डोक्यामध्ये की आपण असं करू शकतो, तर ते थोडंसं ट्राय केलं.
जवळ पडेल. हो.
अच्छा, इथेच ते स्टॉल्स आहेत जिथे ते दादा बोलले पाठी काय काय इथे होतं कार्यक्रम आणि इथे पण असतील.
समोर पण आहे.
हा हा हा, ते समोर हे विसर्जनचं आहे वाटतं. तुम्ही इथेच बोललात ना ते विसर्जनचं आहे कॉलनीतलं असं थोडं समोरचा.
हा, इथे केला आमचा गणपती विसर्जन कालच.
अच्छा, बरं आहे मग, इथल्या इथे जवळच आहे ना ह्याच्यामध्ये सगळं.
ओके.
मगाशीच वाचलं मी घरगुती गणपती विसर्जन.
अरे हा हा हा,
हे कोविड पासून इथे सुरू केलंय, नाही तर आम्हाला लांब जावं लागायचं.
सुरू केला आता लांब जाऊन.
आणि ते प्रोग्राम सगळे तिकडे होतात का?
इकडे इकडे हे दुसरा स्टेज आहे ना हा.
ओके. हा.
म्हणजे पूर्ण.
आज मंगळागौरची स्पर्धा आहे. आणि इथे बघ, इथे ना हे फूड स्टॉल्स लागतात,
हम्म.
हा, त्यांनी सांगितलं ते सगळे.
म्हणजे कॅम्पातलेच असतात सगळ्या बायका, त्या लावतात.
हा, म्हणजे पूर्णच कॉलेज पोलीस क्वार्टर्सच सगळे ते सगळं.
पोलीस क्वार्टरच आहे. हो, खूप मोठा कॅम्प आहे आमचा, जवळजवळ 2500 कुटुंब आहेत.
हम्म हम्म हम्म. अरे बापरे, एकदम सिक्युअर्ड आणि एकदम पूर्ण पॉझिटिव्ह आणि काय बोलतात एकदम मोकळं, एकदम छानपैकी.
खूप छान आहे.
नाही बोलते.
तू नाही घेऊन जाणार आहे दीदीला?
आता नाही, सगळं मोडवर आहे ग हिच्या.
हा मग.
येतोय येतोय.
थोडी एकदम ठीक, एकदम ठीक.
कशा? मस्त मस्त, एकदम छान. आवाज येतोय आता? ऍक्च्युली ते ब्लूटूथ कनेक्ट होतं ना, त्याच्यामुळे आवाज पास नव्हता. Thank you. मी छान बनवते की हा छान बनवतो?
ती ती ती
Thank you, bye bye.
Thanks a lot, thanks a lot. हा गुरुजी, बाय. Thank you. गुरुजी पण निघाले फ्रेंड्स, ते जवळच राहतात, सगळंच एकदम जवळ आहे.
टेम्पो येतो, टेम्पो येतोय.
आपणच फक्त लांबून आलोय. तर ते दादा होते आपल्यासोबत, त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळी रोहित शर्मा येणार.
आता फॅमिली सारखीच राहा.
हो हो.
ए चाल बुब्बू. एक मिनिट, एक मिनिट, मी सांगते पहिला. दीदी अशा कपड्यांवर तर घरी नाही येणार, तिला फ्रॉक घालावा लागेल ना. मग अशी कशी येणार ती? फ्रॉक घालावा लागेल ना.
झाले, रडायला.
ऐक ना, ऐक ना भाव्या, भाव्या, माझ्याकडे ना कपडेच नाहीये दीदीला द्यायला.
झालं.
मी जाऊन घेऊन येऊ? कपडे घेऊन येऊ? मग तुझे कपडे नाही बसणार तिला. गप्प बस.
माझ्याकडे दे, ह्याच्यात पिशवीत ठेव
Thank you. काय ऐकते ग, सांगितलं मी तिला खाऊ घेऊन दिल्यावर रडायचं नाही.
अरे
ना. मग तेवढं आहे ते डोकं शार्प तेवढ्या गोष्टीचं.
कुणाचं डोकं, मम्मीचं की पप्पाचं? कुणाचं डोकं आहे?
bye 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 दीदी.
चल बाय. बाय बाय सोनू, चल बाय.
पर खायला घेऊन गेलो.
7.
इथे मध्ये
मी आधी थांब थांब
येते ना फ्रेंड्स, आपण उबर टॅक्सी बुक केली आहे because car जे असतं कॅब सर्व्हिस ती खूपच 16, 20, 25 मिनिटावरती होता डिस्टन्स आणि आपण वेट पण केला 9 9 म्हणजे होतं कॅन्सल झालं.
थांब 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 थांब.
तिने केळी दिली होती, मला नाही आठवत तिने घरापासून केळी.
मग शेवटी मग हे ऑप्शन लगेच दिसत होतं 5 मिनिट 6 मिनिटच्या डिस्टन्सवरती, म्हणून आपण टॅक्सी.
दिली ना, प्रसाद दिला ना.
हे माहिती नव्हतं मला की उबरमध्ये टॅक्सी सर्व्हिस पण आहे. अरे आहे का बघ पहिलं बॅगमध्ये बघ.
चेक केलं मी. कुठे? हा, मी रिटर्न फिरवते. Thank you.
Thank you बेटा.
थोडा आपण रिटर्न आलो आणि आता परत लक्षात आलं, हा हे जातातच लक्षात आलं की ते गिफ्ट राहून गेलं.
बरं झालं एवढ्यामध्ये लक्षात आलं. होते ना.
त्यांना ते स्टडी कर.
काय
पाण्याची बॉटल घेतली?
घेतली घेतली.
हा ठीक आहे, चल बाय, नीट जा.
बाय बुबू.
ए, इकडे बघ माझ्याकडे.
तुझा बेटा तू नको येऊ पाठीचा. चला ट्रेन आली फ्रेंड स्वाती ताईची. Bye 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 ताई. चला फ्रेंड्स, फायनली स्वाती ताईला आपण सोडलं. आता ते जातील, सीट वगैरे भेटली, आता जाऊ. आता मी पण आता नॉर्मल ट्रेननी जाईल, आता परत मेट्रोला जाणार, परत इथून रोड वगैरे ट्रॅव्हल करण्यापेक्षा आपण मग साईडनीच दुसरीकडून ट्रेन पकडून आपण निघू. तर येस फ्रेंड्स, एवढाच असाच होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळे नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. बाकी ट्रेन एकदम टायमिंगवर येऊन भेटली, कट टू कट.